नमस्कार, मी Neha, Neha'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिले एका कढईमध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि कढई आपण फ्री हीट करायला ठेवून देऊ. दोन वाटी गव्हाचं पीठ चाळणीमध्ये टाकून घेऊया. त्याचमध्ये आपण एक वाटी पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपण. आता यामध्ये आपण दोन चमचे कोको पावडर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी आपण तेल टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी जिन्नस एकत्र झाली पाहिजे. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध रूम टेम्परेचरचं पाहिजे. बॅटर तयार करण्यासाठी एकूण आपल्याला दीड कप दूध लागलेलं आहे. एका cake टिनला आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टुटी फ्रुटी टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर आपण या cake टिनमध्ये टाकून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे. थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेऊ.
आता आपण हे कढईमध्ये बेक करायला ठेवून देऊ. याच्यावरती आता झाकण ठेवून द्यायचं आहे तीस मिनिटासाठी. आता आपण हे मीडियम गॅसवर बेक करायला ठेवून द्यायचं आहे. तीस मिनटं झालेली आहे. आता आपण एकदा चेक करून पाहू आपला cake नीट बेक झाला आहे की नाही. टूथपिकच्या साहाय्याने आपण पाहून घेऊ. आपला cake तयार झालेला आहे. आता आपण हा थोडा थंड करून घेऊ. आपला cake आता थंड झालेला आहे. आपण त्याच्या साईड मोकळ्या करून घेऊ. पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा आपला cake तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून पाहू. पाहू शकता, एकदम स्पॉन्जी असा आपला cake तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.